तर जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, सराटी आंतरवालीच्या उपोषणावरून आपण आता घरी परतत असताना हा तुम्ही बघताय अं, पाचोडे या ठिकाणचा हा टोल नाका आहे. सोलापूर धुळे महामार्गावर हा टोल नाका आहे. आणि या ठिकाणी एकदम छानपैकी या ठिकाणी चहा मिळते मित्रांनो. आणि तुम्ही बघू शकता हा सगळा एकदम मस्त पॉईंट झालेला आहे. अं, या ठिकाणी आपण बघू शकता, हे हे बघा, ही एक फ्रँच, इकडे एक फ्रँचायझी आणि इकडं सुद्धा या ठिकाणी व्यवस्थित अशी अं, नाश्ते पाण्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात येते. आणि आपण कुल्लडमधली चहा पितोय. विशेष म्हणजे कुल्लडमधली चहा मित्रांनो शक्यतो कमी ब- बघायला मिळते, परंतु आज अं, काहीतरी युनिक म्हणलं चहाची टेस्ट घ्यावं. बघा, या ठिकाणी धारकर नाश्ता सेंटर आणि भेळ सेंटर म्हणून आहे आणि या ठिकाणी आपण आज चहाचा आनंद घेतोय. जर या महामार्गावरून तुम्ही जर का आले ना तर नक्कीच काहीतरी युनिक टेस्ट नक्कीच घ्या, एक नंबर वाटेल. आता तुम्हाला चहाची नेमकी रेसिपी वगैरे कशी बनते ते एकदम एकदम थोडक्यात सांगतो. माझे मित्र या ठिकाणी दिनेश भैया आहेत आणि विशाल जो की शूट करतोय. तर हा विशाल आहे आपला. कशी वाटली दाजी चहा? गी
एक नंबर हा.
तर एक नंबर चहा आहे मित्रांनो. तुम्ही ऑनर आहे का? तर दादा या हॉटेलचे ऑनर आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधू थोडा. दादा, एक नंबर चहा आहे राव आपली, भारी टेस्ट आहे. आणि ही जी कुल्लडची जी कल्पना आहे ती तुम्हाला कशी सुचली नेमकी?
की आम्हाला एक वाटलं का सगळ्यापेक्षा युनिक काहीतरी करायचं आणि निसर्गाचा जसं आपण विचार केला तर हे जे आहे ते नॅचरली आहे पूर्ण.
हा हा हो हो हम्म, हम्म. बरोबर आहे.
कारण की प्लास्टिकमध्ये भरपूर जण सांगतात की त्याने कॅन्सर वगैरे होऊ शकतो.
त्याचे साईड इफेक्ट असतात.
प्लास्टिकमध्ये हा साईड इफेक्ट असतात, साईड इफेक्ट काहीच नाही आहे.
हम्म.
आणि हा विशेष म्हणजे यूज अँड थ्रो आहे आपल्याकडे.
हम्म, हम्म. अच्छा अच्छा. तर एक नंबर टेस्ट.
त्याच्यामुळे स्वच्छतेच्या बाबतीत सुद्धा या गोष्टीचा आपण काळजी घेतो.
मित्रांनो, व्यवसायाचा हाच नियम आहे की तुम्ही जर का लोकांपेक्षा काहीतरी असं वेगळं जर का केलं तर निश्चितपणाने तुमचा व्यवसाय चांगला फुलू शकतो. आणि अं, दादांकडं खूप छानपैकी टेस्टसुद्धा आहे, त्याच्यामुळं खरं तर या ठिकाणी खवय्यांची नेहमी गर्दी बघायला मिळते. हे बघा, आता ह्या ज्या गाड्या आहेत तर या गाड्या याच हॉटेलवरती या ठिकाणी थांबलेल्या आपल्याला बघायला मिळतात. तर चला मी दादा धन्यवाद.
अरे चला वरती घ्या पूर्ण.
या अशापैकी या ठिकाणी कुल्लड असे सजवलेले आहेत दादांनी. आणि एकदम मस्त चांगली बढिया टेस्ट यांच्या या चहाला आहे. नक्की जर तुम्ही या महामार्गावरून जर का आला तर निश्चितपणाने या धारकर हॉटेलला नक्की भेट द्या. तर चला धन्यवाद आणि आपल्या पेजला जास्तीत जास्त फॉलो करा. बरंच या ठिकाणी आपल्याला अ, लोणावळ्याची जी स्पेशल चिक्की जी काही सगळ्या भारतामध्ये अ, प्रसिद्ध आहे ती चिक्कीसुद्धा वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये या ठिकाणी मिळते. आणि अशा छानपैकी या ठिकाणी स्टॉल असा सजवलेला आहे. या ठिकाणी आपण बघू शकता आईस्क्रीम असो, कोल्ड्रिंक असो, एकदम चांगले चांगले अ, या ठिकाणी आयटमसुद्धा विक्रीसाठी असतात. या ठिकाणी लेकरांसाठी सुद्धा खेळणी किंवा अ, त्यांचे जेली वगैरे खाण्याचे सुद्धा आयटम या ठिकाणी आहेत.
व्हिडिओ जर तो कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.